विठ्ठल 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 विठ्ठल.
रामकृष्ण हरी माऊली. गेल्या काही दिवसापासून राज्यभरातून, महाराष्ट्रातून जे वारकरी आहेत ते पंढरपूरच्या दिशेने येत आहेत. पालख्या पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालेले आहेत आणि चार जुलै रोजी या ठिकाणी या वार वा वारकऱ्यांच्या ज्या पालख्या आहेत या वाखरीतळ या ठिकाणी शेवटचा मुक्काम करतील आणि त्यानंतर या पालख्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपुरामध्ये दाखल होतील. या पंढरपुरामध्ये वारकऱ्यांची जी व्यवस्था आहे ती अतिशय उत्तमरित्या करण्यात आलेली आहे. प्रशासनाने यावेळेस अतिशय दक्षता घेत स्वच्छतेची प्रश्न असेल किंवा त्यांच्या वारकऱ्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न असेल हा मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे आणि सुविधा त्यांच्यासाठी या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो माझ्या बाजूला आता आहे ते चंद्रभागा यात्री निवासस्थान. या निवासस्थानी वारकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे चंद्रभागा यात्री निवासस्थान जे आहे हे अतिशय सुसज्ज अशी या यात्रा निवासस्थानाची ही इमारत आपण पाहू शकता. या ठिकाणी हजारो वारकरी या ठिकाणी निवास करतील आणि आपल्या विठुरायाचं जे आहे हे दर्शन घेण्यासाठी पंढरपूर मंदिराकडे जातील. या ठिकाणी आपण पाहू शकताय की फक्त यात्री निवासाचीच इमारत नाही तर समोरच्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पेंडॉल मारण्यात येत आहे. या पेंडॉलचं सध्या आपण या ठिकाणी काम सुरू असलेलं पाहू शकतो, कारण येत्या चार जुलै रोजी या पालख्या या ठिकाणी दाखल होणार आहेत. या वारकऱ्यांना जी आहे ही त्यांच्या स्वच्छतेची, त्यांच्यासाठी स्वच्छतागृह असेल, स्नानगृह असेल, या ठिकाणी ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था असेल, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था असेल, अनेक आरोग्य दूत त्यांच्या सेवेमध्ये तैनात असणार आहेत. हिरकणी कक्ष या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. आपण या ठिकाणी जे पाहू शकताय काही कामगार या ठिकाणी हे पेंडॉल उभारण्याचं काम या ठिकाणी करताना दिसून येत आहेत. अतिशय सुसज्ज असा भव्य हा मंडप या ठिकाणी उभारण्यात येत आहे. तर ही जी चंद्रभागा यात्रा निवास जी आहे याची सुद्धा इमारत जी आहे ही अगदी नवीन इमारत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोन मजली असलेली ही इमारत, याचा तळभाग आणि वरचा जो मजला आहे या ठिकाणी वारकऱ्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्वच्छतागृह असेल, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल आणि हा जो परिसर आहे हा सुद्धा प्रचंड स्वच्छ परिसर असणार आहे. कुठलीही आपत्ती या ठिकाणी वारकऱ्यांवरती येऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी अतिशय सज्ज असणार आहे. आणि हा आपण पाहिलेला हा चंद्रभागा यात्री निवास आहे आणि जे वारकरी आहेत यांच्यासाठी पंढरपूर अनेक मार्गांनी सज्ज होत आहे. वारकरी या ठिकाणी दाखल झाल्यानंतर त्यांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी पंढरपूरकरच नाही तर प्रशासन सुद्धा या ठिकाणी वारकऱ्यांच्या सगळ्या वारकऱ्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात यासाठी सज्ज होत आहे. आणि आता प्रतीक्षा जी आहे ती वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होण्याची, विठुरायांचं जे दर्शन आहे हे दर्शन घेतल्यानंतर वारकरी आपापल्या गावी परततील. मात्र त्यांना ही जी वारी आहे ही वारी अतिशय आरोग्यदायी वारी व्हावी, स्वच्छ वारी व्हावी हाच प्रशासनाचा उद्देश आहे आणि वा पंढरपूरकरांचा सुद्धा ही वारी निश्चितच अतिशय आनंददायी होईल असा आम्हालाही विश्वास आहे. कॅमेरा पर्सन रमेश चौधरी यांच्यासह अहिल्या कसपटे, पंढरपूर.
मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठल.